हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 11 ते 20. हे पाहता तुझे निपाडे, दिसे त्रैलोक्य ही थोकडे, ऐसे पौरुष चोखडे पार्था तुझे. तो तू की आजी येथे सांडुनिया वीरवृत्ती ते, अधोमुख रुदनाते करितु आहासी. विचारी तू अर्जुनु की कारुण्ये की जसी दीनु, सांगपा अंधकारे भानु ग्रासिला आथी. ना तरी पवनु मेघासी बिहे, की अमृतासी मरण आहे. पाहे पा इंधनची गिळोनी जाये पावकाते. की लवणेची जळविरे संसर्गे काळकूट मरे, सांग महाफणी दरदुरे गिळिजे काई. सिंहासी झोंबे कोल्हा, ऐसा अपाडू आथिका जाहला, परी तो त्वा साच केला आजी एथ. म्हणोनी अजुनी अर्जुना, झणे चित्त देसी या हीना, वेगी धीर करुनिया मना सावधान होई. सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्य बाण, संग्रामी हे कवण कारुण्य तुझे. हा गा तू जाणता, तरी न विचारिसी का आता, सांगे झुंजा वेळे सदयता उचित काई.
हे असतिये कीर्तीसी नाशू आणि पारत्रिकासी अपभ्रंशू, म्हणेत जगन्निवासू अर्जुना ते. पण तोच तू यावेळी आपली वीरवृत्ती टाकून खाली मान घालून रडतोयस. विचार कर, तू अर्जुन आणि करुणेने तुला दीन करून सोडावं? सांग बरं, अंधकार सूर्याला कधी ग्रासील काय? अथवा वारा मेघाला कधी भ्याला आहे का? किंवा अमृताला मरण आहे का? अरे विचार कर, लाकूडच अग्नीला गिळून टाकेल का? किंवा मिठाने पाणी विरेल काय? दुसऱ्याच्या संसर्गाने कालकूट मरेल काय? सांग बरं, बेडूक महासर्पाला गिळेल का? कोल्हा सिंहाबरोबर झोंबी करील काय? असं अघटित कधी घडलं आहे का? पण तो अघटित प्रकार तू मात्र आज इथे खरा करून दाखवलास. म्हणून अर्जुना, अजून तरी या अनुचित गोष्टीकडे तू लक्ष देऊ नकोस. तू लवकर आपल्या मनाला खंबीर करून सावध हो. हा मूर्खपणा सोडून दे. उठ, धनुष्यबाण हाती घे. युद्धाच्या वेळी ही कोण करुणा तुझी? अरे तू जर चांगला जाणता आहेस तर मग आता विचार करून का पाहत नाहीस? युद्धाच्या वेळी कारुण्य उचित आहे काय? बोल. जगन्निवास पुढे अर्जुनाला म्हणाला, या वेळची तुझी दया ही तुझ्या असलेल्या कीर्तीचा नाश करणारी आणि परलोकाला मुकवणारी आहे. हरिओम.